विधानसभा 2024च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची उमेदवारी मिळवून देण्याकरिता इच्छुक महिला उमेदवाराकडून 1.5 लाख रुपये घेऊन तिकीट मिळवून न देता, पैसेही माघारी न देता फसवणूक केल्याची घटना ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2024 दरम्यान घडली. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवक प्रदेश उपाध्यक्ष बालराजे पाटील यांच्या विरोधात नगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय ओबीसी समन्वयक मंगल विलास भुजबळ यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भुजबळ आणि बालराजे पाटील यांच्यात झालेला संवाद.
हॅलो.
तर अभिषेक कळमकरला जागा सोडलेली तिथले, त्याची तडजोड चालू आहे.
हां.
अभिषेक कळमकरला जागा सोडलेली आहे, ते तर तडजोड चालू आहे, तडजोड.
हो हो हो.
तडजोड चालू आहे आणि ती पण तडजोड काँग्रेस राष्ट्रवादी चालू आहे. त्याच्यामध्ये ह्याचा उद्धव साहेबाचा पक्षाचा काही संबंध नाही.
नाही, त्यांचा नाही काही संबंध. हो.
हा, ह्या दोघांचाच तडजोड चालू आहे द्यायची काँग्रेसला. नाना पटोले साहेबांनी पण थोडंसं लावून धरलेलं आहे त्या जागेसंदर्भात अहिल्यानगरच्या. हा, ठीक आहे. बघा तुम्ही काय करायचं ते सांगा मला, त्या पद्धतीनं आपण सूत्र हलवू. वेळ कमी आहे.
तुम्ही काय करू शकता सांगा ना मला याच्यामध्ये, म्हणजे आता म्हणजे तुम्ही काय मदत करू शकता?
मी मदत करू शकतो, तुमच्या फायनली एबी फॉर्म हातात येईपर्यंत मदत करू शकतो.
हां, मग काय करावं लागेल मला त्यासाठी?
टोकन घ्या फक्त, बाकी काही नाही. मी सांगतो पुढं कसं मुंबईला यायचं काय ते लगेच तात्काळ.
हां, चालेल ना. टोकन कसं आहे काय आहे ते सांगा ना मला.
1 लाखाचं घ्यायचं टोकन सुरुवातीला, बाकीचे नंतर विषय तुम्हाला सिम्बॉल एबी फॉर्म मिळाल्यानंतर.
म्हणजे जागा काँग्रेसला सोडणार?
हो, आणि जरी त्यांनी काँग्रेसला जागा नाही सोडली तरी शेवटच्या क्षणाला महाविकास आघाडी पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात येईल.
हां. तसं कसं?
दोन्ही पक्षाकडून. कसं असतं माहिती का, ऐन वेळेला सिम्बॉल दिल्यानंतर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पक्षाला इन्चार्ज असतो, हे असतं ते चिन्ह काढून घेण्यासाठी.
हां. नाही नाही.
हा, वेळ कमी आहे. तुम्हाला बाकीच्या गोष्टी फोनवर बोलायची आवश्यकता नाही. तुम्हाला तुमचं तिकिटा संदर्भात 100% फायनलिस्ट मध्ये चर्चा झालेली आहे, चर्चा चालू आहे आणि तुमच्यापर्यंत कसं पोच करायचं ते आमच्या पद्धतीनं पोच करतो.
नाही, चालेल ना, पण ते मला म्हणायचं की समजा टोकन घेतलं तर मग तशी गॅरंटी पण दिली पाहिजे की हा बाबा तुम्हाला हेच होईल, नाही का?
मी देतो ना गॅरंटी, मग घ्यायचंच कशाला? विश्वास नसेल तुमचा, आत्मविश्वासच नसेल तर घेऊच नका ना. मी सांगतो ना, मग टोकन दिले दिले सूत्र हलाय चालू होते ना तुमचे सगळे.
हां, नाही नाही, तुम्ही काय म्हटले की पुरस्कृत पण करता येईल, तसं नको ना मग आपल्याला.
ऐका, तसं नकोय. अहो, लास्टच्या टायमिंगचा विषय चाललेला हा.
हम्म.
99.99% तर होईलच ना. प्रयत्न कशासाठी चाललाय आपला?
हम्म. हम्म.
बरं, हे कोणाकडे द्यायचे?
त्यासाठीच प्रयत्न चाललाय ना. ते सांगतो की मी, डिटेल्स येईल की त्यांची.
हां.
डिटेल्स आल्याशिवाय ते कसं सांगणार ना मी.
बरं बरं, चालेल, कळवा मला तसं.
हा, फक्त तुम्हाला आता जरी टोकन तुम्ही पाठवलं दिलं तरी ऍक्च्युली तुम्हाला तात्काळ फक्त लवकर फोन आला कीच मुंबईला निघावं लागेल.
हम्म. चालेल चालेल, ठीक आहे.
तशी पूर्ण तुमची तयारी असेल तर फायनल पर्यंत मला सांगा, नाहीतर उगाच काहीतरी करायचं म्हणून करू नका. ही इलेक्शनचा विषय, विधानसभेचा विषय आहे, खूप मोठे विषय असतात, हे काही झेडपी पंचायत समितीचा विषय नाही.
हम्म. हम्म. चालेल ना, तसं कळवा मला आधी.
कळवलं ना तुम्हाला, कळवलं तर जमा झालं ना तुम्हाला हे.
हा, पण तुम्ही काय म्हटले, मुंबईला कधी निघायचं ते विचारते मी.
तुमचं काय, मी फक्त टोकन टोकन सोडा, टोकन सोडलं की तुम्हाला एक अर्धा एक तास, दीड तास, 2 तास लागेल सांगायला तुम्हाला. तिथून पुढं 1 वाजता बैठक आहे, एक 11:30 वाजता आहे.
हां, कोणाची? बैठक कोणाची, म्हणजे महाविकास आघाडीची का याची?
एक साडे महाविकास आघाडीची 11:30 वाजता आहे.
हम्म.
त्याच्यानंतर 1:30 वाजता एक आहे आणि 4:15 वाजता एक आहे आणि संध्याकाळी 7:30 वाजता प्रेस कॉन्फरन्स आहे.
अच्छा.
हम्म.
टोकन कशावर पाठवायचं?
प्रयत्न करत राहायचं असतंय, ऐका भुजबळ, ऐका, प्रयत्न करत राहायचं असतंय लास्टच्या क्षणापर्यंत. तुम्ही ह्याला दिलं, ला हे आलं ते आलं म्हणलं, घाळ पडला की काही विषय नाही. अजून 11-12 लोकांच्या तिड आहेत.
त्या सात जागेंमध्ये नगर शहर आहे.
हम्म. हो आहे ना, नगर शहर, नगर शहर आहे. त्याच्यानंतर अजून एक हे पण आहे, अजून म्हणजे संभाजीनगरचा एक विषय, तिकडचा एक आहे त्या जिल्ह्यातला.
हम्म.
विदर्भातले दोन विषय आहेत, मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक विषय आहे.
हम्म. बरोबर, मग आता हे टोकन तुम्हाला कसं पाठवायचं म्हणजे?
मी सांगतो तिथले डिटेल्स आले की सांगतो की मी तुम्हाला, त्याच्यावर पाठवा.
हां हां, ठीक आहे.
बाकीची मी चर्चा कशी करायची काय करायची एकदम अर्जंटली मध्ये करून घेतो मी.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
पण खात्रीशीर माहिती सांगतो तुम्हाला की पटोले साहेबांनी जागा अजून सोडलेली नाही, सोडायला तयार नाही ते. ते एकच नाही, अजून त्यांचा 5-4 जागेवर दावा पूर्णपणे आहे.
हम्म. हम्म.
हा,
बरं बरं, चालेल. नाही, मलाही काल तेच मेसेज आलेला आहे त्यांचा, तुम्ही फॉर्म वगैरे भरा म्हणून. पाहू आपण काय करायचं ते.
काय म्हणले?
काल मला त्यांच्याकडनं तोच मेसेज आहे, तुम्ही फॉर्म वगैरे भरा म्हणे.
काय?
मैत्रीपूर्ण लढत तर करू म्हणे.
अहो मी काय सांगतो तुम्हाला, ऐका, मी 100% सांगतो ना, तुम्ही फक्त टोकनचे ऍडजस्ट करा, बाकीचं काय ते द्यायचं पक्ष पण देणारच आहे ना पैसे निवडणूक लढवायला. तुम्हाला बाकीचं काय आहे, अंतिम टायमाला सांगतो ना कसं कसं काय झालंय काय आहे ते सगळं. आता हे तुमच्यासाठी करायचे ना, माझ्या स्वार्थासाठी काहीच नाही ना, माझा काहीच विषय नाही ना याच्यामध्ये, तुमच्यासाठीच प्रयत्न करायचेत ना हे.
हम्म.
बरं चालेल, ते कसे पाठवायचे काय ते सांगा मला.
डिटेल्स मी पाठवतो तुम्हाला आणि डिटेल्स आले की मी पाठवतो 2 मिनिटात. तुम्ही पाठवलं की मला फक्त एक फोन करा आणि मग मी सांगतो तुम्हाला किती वाजेपर्यंत मुंबईला पोहोचायचं.
चालेल चालेल, ओके.
आणि हा ठीक आहे. आणि तुमच्या ह्याच्यावरती कन्फर्म असेल तर मला सांगा, कारण वरिष्ठ लोकांना बोलायचं, चर्चा करायच्या सगळ्या गोष्टी, जर चुकीचा मेसेज गेला तर ते आपल्याला आपला मूर्खपणा होतो तिथे त्यांच्यासोबत बोलताना. असं व्हायला नको असं मला म्हणायचंय.